नरंदे येथील श्री संतसेना नाभिक समाज संघ यांच्यातर्फे श्री प्रभू राम श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं विद्यामंदिर नरंदे येथे अर्पण blood bank Kolhapur, Siddhagiri charitable hospital Kaneri Math, Varad net cafe व श्री संत सेना नाभिक समाज संघ नरंदे यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर व आधार कार्ड अपडेट कॅम्प घेण्यात आला. यावेळी पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सर्व रोग निदान शिबिरात शंभर लोकांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. तसेच आधार कार्ड अपडेट कॅम्पला सुद्धा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी विद्यामंदिर नरंदेचे मुख्याध्यापक सुकुमार पांडव, श्री संत सेना नाभिक समाज अध्यक्ष भगवान शिंगे, सचिव शिवाजी कदम, रंगराव कदम, किरण कदम, प्रदीप कदम, अनिल कदम, विजय कदम, सुनीता कदम, रेखा कदम, कांचन कदम आदींनी जादा परिश्रम घेतले. आभार विनोद कदम यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.